आपलं नाव काय?
माझं नाव चंद्रकांत तापे.
अच्छा, बीड लोकसभा निवडणूक आपण कशी पाहता?
बीड लोकसभा निवडणूक सध्या बजरंग बाप्पा एकतर्फी चालत आहे.
काय कारण आहे?
कारण म्हणजे 10 वर्ष खासदार पहिले असताना त्यांनी कसलाही विकास जिल्ह्याचा केलेला नाही. निधी जो येतो तो एक रुपया देखील त्याचा कामात रूपांतर केलेलं नाही.
तुमचं गाव कोणतं?
माझं गाव गिरवली.
गिरोलीमध्ये तर सर्वात जास्त निधी उपलब्ध झालेला आहे. वारंवार भाजप नेत्यांनी भेट दिलेल्या आहेत.
नाही ना.
तरी तुम्ही निराश दिसतात, कारण काय?
कारण त्यांनी एकतर जातीवाद म्हणजे आरक्षणाला त्यांनी पूर्ण विरोध केलेला आहे, मराठा आरक्षणाला.
जरांगे पाटील इथं चालणार का? फॅक्टर?
जरांगे पाटील 101% फॅक्टर चालणार. पूर्ण जिल्ह्यात, आता मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात देखील त्याचा परिणाम होणार आहे.
जरांगे पाटलांतर कोणालाच पाठिंबा दिला नाही ना फक्त?
दिले नाही, पण ते आम्ही ओळखू शकतो ना. त्यांनी काय सांगितलंय की ज्यांनी विरोध केलाय त्यांना असं पाडा की 5 पिढ्या पुन्हा नंतर ते उभा टाकले नाही पाहिजे.
काल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची अंबाजोगाईत सभा झाली. ही सभा आपण कशा प्रकारे पाहता?
त्यांची जी सभा झाली, विकासावर एक ब्र काढला नाही त्यांनी. रेल्वेचा प्रश्न नाही, आरक्षणाविषयक त्यांनी विरोधात भूमिका मांडली त्यांनी. त्यामुळे त्यांची सभा पूर्णपणे फेल गेलेली आहे. सभा चालू असताना अर्धे ग्राउंड रिकामा झालेलं होतं.
काय नाव तुमचं?
चौधरी.
बीड लोकसभेबद्दल आपलं काय मत आहे?
बीड लोकसभेबद्दल आमचं असं मत आहे की मागील जे खासदार आहेत, आम्ही 2 टर्म त्यांना OBC भगिनी म्हणून आमच्या निवडून दिल्या, पण त्यांनी आमच्या समाजासाठी, या OBC बांधवासाठी कसलाही आवाज शेतकऱ्यासाठी कसलाही काम न करता सतत त्या संसदेमध्ये गैरहजर राहिल्या. त्यांचा जे खासदारकीचा कोटा आहे, त्याच्यातला जो फंड येतो तो सुद्धा परत गेला. म्हणजे बीड जिल्ह्यासाठी त्यांनी जे जे अपेक्षेनं आम्ही त्यांना मतदान केलं होतं, त्यांनी तसं काही केलं नाही. त्यामुळं ह्यावेळेस आम्हाला असं वाटतं की आता जातीपातीचं राजकारण खूप झालं, विकासाचं राजकारण करू म्हणून यावेळेस आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांना निवडून देण्याच्या मानसिकतेत आहे सगळे अंबाजोगाईकरांचं आमचं मत आहे.
बजरंग बाप्पाच का?
बजरंग बाप्पा म्हणजे त्या बजरंग बाप्पा हे शेतकऱ्याचे पुत्र आहे, शेतकरी आहे, त्यांना जाण आहे. ते गरिबीतून ते त्यांना खानदानी वारसा नाही. असं नाही की ते एखादा प्रस्थापित खानदानातून येते. ते एक शेतकऱ्याचे मुलगे कष्टातून ते मोठे झाले. त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वाने दोन कारखाने उभा केले आणि मला वाटतं मराठवाड्यात जवळपास सगळ्यात जास्त भाव देणारा तोच कारखाना आहे. म्हणजे शेतकऱ्याची जाण असल्याशिवाय कोणताही कारखाना शेतकऱ्याला असा भाव देऊ शकत नाही. म्हणून बजरंग बाप्पा सोनाला मध्ये आम्हाला काहीतरी आमचं भविष्य, आमच्या बीड जिल्ह्याचा विकास दिसून येतं, म्हणून त्याबद्दल बजरंग बाप्पा सोनवणे आमचं असं ठाम मत आहे.
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची मोठी प्रचंड जाहीर सभा झाली. ही सभा आपल्याला कशी पाहता?
आता देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही, परंतु देशाच्या प्रधानमंत्र्याला हा बीडचा विकास पाहण्यासाठी एका तालुक्याच्या ठिकाणी सभा घ्यावी लागते. याच्याहूनच समजून घ्यावे की बीड जिल्ह्याचा हा विकास कितपत आहे. जर 5 वर्षे पंकजाताई मुंडे आमच्या भगिनी आणि नामदार धनंजयजी मुंडे हे तर 10 वर्षे दोघं बहीण भाऊ मिळून पालकमंत्री होते. जसं एका पालकाने या जिल्ह्याचं पालकत्व स्वीकारल्यानंतर जसा विकास करायला पाहिजे, तो विकास काहीही न करता काही मुठभर बांडगुळं असे सांभाळून पोसून गुत्तेदार त्यांचा हा विकास झालेला आहे. ज्या सामान्य नागरिकांनी, ज्या सामान्य मतदारांनी त्यांना ज्या आशेनं मतदान केलं त्यांच्या सगळ्या भ्रमनिरास झालेला आहे, असं मला कालच्या सभेवरून दिसून येतं.
मग आपलं काय ठरलं आता?
आमचं ठरलं आहे आता यंदा तुतारी.
बीड लोकसभेची निवडणूक येत्या 13 तारखेला मतदान आहे आणि ही निवडणूक एकेरी होणार असून माननीय पंकजाताई मुंडे ह्या प्रचंड मताने विजयी होणार आहेत.
काय कारण आहे?
राष्ट्रीय नेतृत्व आहे, माननीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांच्या ज्या कन्या आहेत त्यांना राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि जिल्ह्याचा विकास फक्त पंकजाताईच करू शकतात. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड मताने पंकजाताई मुंडे विजयी होतील.
15 वर्षापासून मुंडे परिवारामध्येच खासदार बीडची लोकसभा बीड लोकसभेचे खासदार म्हणून राहिले, परंतु विकास झाला नाही आणि प्रीतमताई मुंडे यांच्या नेतृत्वाखालचा निधी हा सुद्धा निधी परत गेलेला आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं?
आता ह्याच्यामध्ये तुम्ही म्हणायला लागलात, पण खरं काय म्हणजे जनता म्हणते किंवा काही मीडिया म्हणतो, पण खरं खरं काय आणि खोटं काय हे कागदोपत्री तपासलं पाहिजे.
मी नाही म्हणत, मी म्हणत नाही. अच्छा.
कारण प्रीतमताईनं खरोखरच जिल्ह्याचा विकास केलेला आहे आणि त्यामुळे कमळ विजयी होणार हे नक्कीच आहे.
अच्छा. लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार?
बजरंग बाप्पा सोनवणे.
काय कारण आहे?
कारण शेतकरी पुत्र आहेत, जनतेचा विचार करणारे आहेत आणि जनसामान्यांचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
काल अंबाजोगाई शहरामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा प्रचंड झाली. मोठ्या संख्येत जनसमुदाय आम्हाला पाहायला मिळाला. आपण ही सभा कशी पाहता?
काय देशाचे पंतप्रधान होते, पण बेरोजगार युवकांच्या बाबतीत ते एक शब्दही बोललेले नाही आहेत. त्यांना बेरोजगार युवकांबाबत काहीतरी भूमिका ठाम मांडायला पाहिजे, कारण राष्ट्रीय पक्ष आहे, त्याची भूमिका खूप मोठी पाहिजे. पण ती भूमिका कधीही ते बेरोजगार युवक असतील किंवा खाजगीकरण होत आहे त्याबाबत बोलत नाही आहेत, किंवा इलेक्ट्रॉल बॉन्ड एवढा मोठा फ्रॉड झाला आहे त्याबाबतही बोलत नाही आहेत. अशा बाबतीत त्या पक्षाला निवडून देणं हे चुकीचं आहे आणि मागील खासदाराकडून कुठलाच मुद्दा शेवट करून कडेला गेला नाही.
परंतु भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते म्हणतात ना की मोठ्या प्रमाणात विकास झाला म्हणून.
कुठला विकास झाला आहे? मागच्या 10 वर्षापासून एकच खासदार होते, डबल खासदार म्हणत होते त्यांना, बट त्यांना कुठल्याच रेल्वेचे कामं कंप्लीट नाहीत झाले. मुंडे साहेबांचं स्वप्न होतं, तेही त्यांना पूर्णत्वास नाही आणलेलं. त्यानंतर त्यांच्याकडनं कुठलीच अपेक्षा नाही. शेतकरी आज ते हमी भावासाठी लसूण नेला, पीक विमा असेल, अनुदान असेल, कुठल्याच योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या नाही. वार्षिक नाही म्हणलं तरी 12,000 रुपये का 6,000 रुपये येतात अकाउंटला, त्यातच त्यांचं DAPचे बोनी महाग झाली, खतं महाग झाले, म्हणजे बी बियाणं महाग झाले, प्रत्येक गोष्ट महाग झाली आणि हे 6,000 रुपये देऊन शेतकऱ्याला खुश करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि फक्त इंडिया आघाडी भविष्यात ते पंतप्रधान राहुल गांधी यांच्याकडेच पाहिलं जातं. पूर्ण युवक वर्ग राहुल गांधींच्या पाठीशीच आहे.
बीड लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये आदरणीय शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे हेच बाजी मारणार.
काय कारण आहे?
कारण सर्वसामान्य घरातील कुटुंबातील व शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून ते बाप्पांना या केज मतदारसंघामध्ये ओळखतात आणि शेतकरी पुत्र आहे, सर्वसामान्याच्या जाण या माणसाला आहे. त्याबद्दल या 2024च्या लोकसभेमध्ये बजरंग बाप्पा हे शुअरली बाजी मारणार असं तरी दिसून येते.
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांची प्रचंड मोठी सभा झाली जिल्ह्यात आणि जिल्ह्यातून असंख्य मराठा बांधव, मुस्लिम बांधव, धनगर बांधव या बैठकी सभेला दिसला आम्हाला. काय वाटतं तुम्हाला?
पंतप्रधान देशाचे येऊनही या ठिकाणी काही उपयोग झाला नाही, कारण का देशाच्या पंतप्रधाना एवढे जसे माणसा पंतप्रधानांनी कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर बोलावं किंवा बेरोजगार तरुण आहे त्या तरुणाविषयी बोलावं किंवा देशाचा काय विकास, आमच्या बीड जिल्ह्याचा काय विकास झाला बीड जिल्ह्याविषयी बोलावं, हा मुद्दा सोडून पंतप्रधान दुसरंच काहीतरी बोलून गेले व जे काय मतं पडणार होते विशेष म्हणजे तेच फुटले की काय असा जनसामान्यातून सूर निर्माण झालेला आहे कालच्या पंतप्रधानांच्या ह्याच्यामधून कार्यक्रमामधून.
बीड लोकसभा मतदारसंघात 3 तगडे उमेदवार उभे आहेत, पंकजाताई मुंडे, बजरंग बाप्पा सोनवणे आणि अशोक हिंगे. तर ही निवडणूक कशी राहील असं तुम्हाला वाटतं?
ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली आहे असं तरी पूर्ण असं वाटतंय, कारण का शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्यांनी जास्त ही निवडणूक मनावर घेतली असं तरी दिसून येते सध्या.
बजरंग बाप्पाच्या प्रचारामध्ये आम्हाला कोणतेही मोठे नेते दिसत नाहीत, परंतु पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारासाठी फार मोठे नेते मंडळी आम्हाला दिसतात.
हो, ज्याचं पोट भरतंय ते तिकडे दिसत आहेत, ज्याचं पोट भरत नाही त्याच्यामुळे इकडे कोणी नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणूस हा इकडं आहे. ज्यांना काही गुत्तेदारी पोसायची, ज्यांना काय कुठं त्यांचे 2 नंबरचे धंदे लपवायचे, असेच लोक तिकडे दिसणार ना, मोठे मोठे लोक दिसणार तिकडे. सर्वसामान्याच्या पाठीमागे कुणीच उभा राहणार नाही.
मग आता सर्वसामान्य जनता बजरंग बाप्पाच्या पाठीशी राहील असं तुम्हाला वाटतंय?
एकदम 100%, 1001% सर्वसामान्य लोकांनी ही जनता ही निवडणूक स्वतः हातात घेतलेली आहे. या ठिकाणी भले पंतप्रधान आले, पूर्ण मंत्रिमंडळ आलं, देशाचं मंत्रिमंडळ आलं किंवा महाराष्ट्राचं जरी मंत्रिमंडळ आलं तरी बीड जिल्ह्यामध्ये रामकृष्ण हरी वाजवा तुतारी ही सर्वसामान्य लोकांनी घेतलेली एक म्हण आहे आणि रामकृष्ण हरी आणि वाजणार 100% तुतारी हे मात्र नक्की खरं आहे.
नाव काय तुमचं?
माझं नाव आवला घनश्याम बनसोडे.
राहणार?
लोखंडी सावरगाव.
लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारेल?
तुतारी.
कशामुळं?
कारण त्यांचं काम करण्याची भूमिका चांगली आहे.
अच्छा, अजून काय कारण आहे?
बरेच कारण आहेत, कुठल्याही कामाला पडत नाही.
पण भारतीय जनता पार्टी पंकजाताई मुंडे व त्यांचे समर्थक म्हणतात की सगळ्यात जास्त काम तर पंकजाताई मुंडे यांनी केले.
त्यांचा काय आपल्याला अनुभव नाही.
अच्छा.
काय नाव तुमचं?
सचिन साळे.
राहणार?
राहणार अंबाजोगाई. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे गेल्या वेळेस बजरंग बाप्पाला थोड्या मतदानाने साथ दिली नाही आणि ह्यावेळेस आमची पूर्ण इच्छा आहे की बजरंग बाप्पा निवडून यावे, तुतारी वाजायलाच पाहिजे.
काय कारण आहे?
कारण म्हणजे की पूर्ण सगळं काम बजरंग बाप्पाने आम्हाला जे सांगितलं ते ते आम्ही पूर्ण केलेलं आहे.